बघा सुट्टी मेकर एकानं बैल सोडला आणि एकानं बैल सोडलाच नाही, जाग्यावरती गिरखी मारली आणि गेली गाडी बाहेर. अख्ख्या दिवसाचं नुकसान झालं, अख्ख्या वर्षाचं नुकसान झालं. त्रेपन्न पळतो या मैदानातला आणि त्रेपन्न मध्ये दोघात लढत चालू आहे. अतिशय सुंदर. हा हा कॅमेऱ्याचा आधार घेतला जातो त्रेपन्नला.
घ्या चोपन्न लावून घ्या. एक वरती जय बाळू मामा प्रसन्न कचरेवाडी पैलवान अनिल कचरे कचरेवाडी. दोन वरती फिरंगाई प्रसन्न सांजा प्रसन्न अजित शेठ जगताप अमर शेठ जगताप नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमा सुसगाव. तीन वरती जय हनुमान प्रसन्न श्री गुरुवर्य महंत ऐतरपुरी प्रसन्न कुमारी प्रताप नाजरकर चंद्रकांत खोमने दाकरगाव तालुका अंबड जिल्हा जालना. चार वरती संत बाळूमामा प्रसन्न रॉकी फॅन्स क्लब मोगराळी जान्हवी मच्छिंद्र खता हिंदकेसरी बादल ग्रुप काजळ. पाच वरती शरद भाऊ पुरकर यांचा हिंदकेसरी नाशिक एक्सप्रेस विराट श्रीषा जयदीप पवार तचेगाव यांचा जलवा. सहा वरती महालक्ष्मी प्रसन्न ब्रह्मदेव किशन होलगे गोरडवाडी. सात वरती श्रीनाथ प्रसन्न स्वामी समर्थ प्रसन्न चंद्रकांत सेठ कापसे कारुंडे. आठ वरती बाळू.